नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. लक्ष्मी पूजनामध्ये झाडूची पूजा करताना झाडूखाली एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू तुम्ही झाडूखाली ठेवून नंतर वर्षभर ती आपल्यासोबत ठेवली ना तरी तर आयुष्यातल्या सगळ्या इडापिडा, अडचणी, दुःख, संकट हे आपल्यापर्यंत येत नाही. एक प्रोटेक्शन आपल्यासोबत नेहमी असतं. तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूखाली ही कुठली वस्तू ठेवायची आहे, नक्की कसा उपाय करायचा आहे, ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. लक्ष्मी मातेचं स्वरूप म्हणून आपण झाडू जो आहे तर तो पूजत असतो. झाडूला खूप महत्त्व आहे. झाडूला पाय लागला की आपण पाय पडत असतो आणि झाडू जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये जवळपास झाडू हा असतोच, तर त्यामुळे असा महत्त्वाचा झाडू हा महत्त्वाच्या दिवशीच घ्यायचा आहे. देवाऱ्यासमोर ठेवून त्याला कलावा पहिले बांधायचा आहे. हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे. दिवा अगरबत्तीने ओवाळायचं आहे. ठीक आहे. यानंतर मला बऱ्याच ताईंच्या comment आल्या होत्या की ताई जुन्या झाडूचं काय करायचं, तर बघा कधी पण वर्षभरासाठी तुम्ही लक्षात ठेवा, जुना झाडू कधी पण कुठेही फेकून देऊ नका किंवा जुना झाडू जो आहे तो कोणाच्या पायाला वगैरे लागेल अशा ठिकाणी तुम्ही ठेवू नका. जुना झाडू जो आहे तो जाळायचा सुद्धा नसतो, तर कोणाचा पाय वगैरे पडणार नाही ना याची काय तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चांगलं वापरणे योग्य असेल, पण तुम्हाला वापरायचा नसेल तर एखाद्या मंदिरामध्ये वगैरे तुम्ही तो दान करू शकता. मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ठेवू शकता. नवा झाडूसुद्धा मंदिरामध्ये दान केला जातो, पण तुमचा झाडू अतिशय व्यवस्थित आहे, पण तुम्ही आता समजा नवीन घेतलं आणि तुम्हाला नवीन वापरायची इच्छा असेल तर तुम्ही तो जुना झाडू जो आहे तो मंदिरामध्ये ठेवू शकता. पूर्वी शिराईनेच घर झाडलं जायचं, तर या शिराईचा उपयोग तुम्ही अगदी छोटीशी घ्या, तुम्ही देवघर साफ करण्यासाठी, त्याच्यानंतर देवांच्या फ्रेम स्वच्छ करण्यासाठी स्पेशल तुमचं देवघर असेल तर ते स्वच्छ करण्यासाठी आपण सेपरेट झाडू ठेवत असतो. म्हणजे घरामध्ये वापरायचा झाडू कधी पण देवघरासाठी वापरू नका. देवघरासाठी असा सेपरेट झाडू जो आहे तर तो तुम्ही ठेवत जा. आणि त्यानंतर अजून हा झाडू जो आहे हा तुम्ही बऱ्याचशा बघा डायनिंग टेबल आपण जिथे जेवतो तर तिथे रोजचा झाडू जो आहे तो वापरत नाही, कारण तिथे आपण जेवतो तर त्यासाठी एक सेपरेट तुम्ही स्वच्छ करायला ही छोटी शिराई जी आहे तर ती तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे जुना झाडू जो आहे तो तुम्हाला फेकायचा नाही, जाळायचा नाही, त्याचा योग्य वापर करायचा आहे. किंवा तुम्हाला जर म्हणजे तो अगदी खराबच झालेला असेल तर तो तुम्ही एखाद्या झाडाजवळ टाका किंवा झाडाजवळ तुम्ही व्यवस्थित तिथे अगदी असा कोणाचा पाय पडणार नाही अशी जागा बघून तुम्हाला ते टाकायचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूच्या खाली आपल्याला काय वस्तू ठेवायची. लक्ष्मीपूजनाची सगळी ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण झाडू पूजणार आहे. तुम्ही लांब दांडीचा जो आपण घर झाडण्यासाठी झाडू आणतो तो तुम्ही पूजणार असाल तरी सुद्धा किंवा शिराई आणली असेल तर शिराई सुद्धा झाडूच्या खाली तुम्हाला बघा अशी तुमच्याकडे पिवळ्या रंगाची, तुमच्याकडे पिवळ्या कापडाची पोटली असेल किंवा तुमच्याकडे लाल वस्त्र अशी पोटली असेल तर पोटली किंवा तुम्ही साधा असं स्वच्छ एखादा लाल किंवा पिवळ्या कापडाचा असा चौकोनी तुकडा तुम्हाला तोडून घ्यायचा आहे. कापूर घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, 2 कापराच्या वडा, जमल्यास भीमसेनी कापूर, नसेल तर साधं कापूर ठेवा. त्याच्यानंतर 2 अखंड लवंग आणि 4 काळी मिरी जे आहे मसाल्याचा पदार्थ तर ते घ्यायचा आहे. परत सांगते, लाल किंवा पिवळ्या वस्त्रामध्ये किंवा केशरी वस्त्रामध्ये तुम्हाला 1 रुपयाचे नाणे, कापराच्या वड्या, 2 अख्खे लवंग आणि 4 काळी मिरी हे सगळं बांधून तुम्हाला छान अशी पोटली बनवायची. अगदी छोटीशी एवढीशी बनेल ती. आणि लक्ष्मीपूजनाची संपूर्ण पूजा झाल्यानंतर नैवेद्य आरती सगळं काही झाल्यानंतर तुम्हाला ही जी पोटली आहे ही तुम्हाला त्या झाडूच्या खाली ठेवायची. रात्रभर हे तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. असं पण पूजेचं विसर्जन आपण दुसऱ्या दिवशी करणार आहे, सांगितलं आहे, नक्की बघा. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी करणार आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण जेव्हा पूजेचं विसर्जन करून सगळ्या वस्तू उचलताना ही पुटली तुम्हाला तिथून काढून घ्यायची आणि त्यानंतर हे 1 रुपयाचं नाणं हे तुम्हाला नेहमी तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे किंवा तुमच्या देव्हारामध्ये तुम्ही ठेवा किंवा तुमची तिजोरी असेल सेपरेट जिथे तुम्ही पैसे ठेवता. तिजोरी म्हणजे अगदी सोनं नाण्याने भरलेली असं नाही. आपण घरामध्ये बघा एखाद्या ठिकाणी असे पैसे वगैरे ठेवतो त्या ठिकाणी, किंवा सगळ्यात बेस्ट म्हणजे पुरुषांनी त्यांच्या पाकिटामध्ये किंवा स्त्रियांनी त्यांच्या पर्समध्ये 1 रुपया नेहमी ठेवायचा आहे, खर्च करायचा नाही आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर बाकी यामध्ये जे आहे कापूर, लवंग, एका पंतीमध्ये कापूर घ्यायचे आहे. त्या 2 कापराच्या वड्याच्या आपण ठेवल्या होत्या ते लवंग घ्यायचे आहे आणि ते तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. जसं आपण कर्पूर आरती करतो तर त्याचप्रमाणे याच्यामुळे जी काही घरामध्ये त्याच्या धुरामुळे, त्याच्या वासामुळे घरामधले वाईट दोष जे आहेत, ज्या लहरी आहेत तर त्या जळून नष्ट होतात. या सुवासामुळे त्या घराच्या बाहेर जातात. आणि यानंतर दुसरी गोष्ट, ज्या या 4 काळी मिरे आपण ज्या वापरल्या होत्या त्या पोटलीमधल्या त्या तुम्हाला घराच्या बाहेर जाऊन 4 दिशांना फेकायच्या आहेत. या 4 काळी मिरी 4 दिशांना फेकल्यामुळे चारही बाजूने येणारे आपल्यावरचे जे संकट आहे, दुःख आहे, अडचणी आहे, हे चारही बाजूंनाच राहतील, त्या आपल्यापर्यंत येणार नाही. किंवा काही संकट आले तरी आपल्याला त्यामुळे बळ मिळतं, त्या अडचणींना संकटांना तोंड देण्याचा आपल्याला बळ मिळतं, हे त्यामागचं कारण आहे. आणि बघा, घरातली अलक्ष्मी, घरातल्या वाईट गोष्टी, कारण बघा आपण पूजन एवढं छान करणार आहे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक वातावरण राहावं यासाठी आपल्याला झाडू बघा आपण स्वच्छतेसाठी वापरत असतो. यानंतर आपण 12 वाजता झाडूचा उपायसुद्धा करणार आहे. घरातील अलक्ष्मी काढण्यासाठी अशा झाडूखाली ही पोटली ठेवून या वस्तू ज्या आहेत त्या प्रभावी बनतात आणि त्यामुळे झाडू जसं घरातील घाण बाहेर काढतो तशा आपल्या आयुष्यातील वाईट गोष्टी, अडचणी, दुःख, संकट बाहेर काढून टाकण्यासाठी या पोटलीचा आपल्याला उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावी हा उपाय आहे, नक्की करा, न विसरता करा. खूप सोपा आहे. सगळ्या गोष्टी आपल्या घरामध्ये आहेत ज्या आपल्याला लागणार आहे, त्यामुळे नक्की कराल तुम्ही अशी मी अपेक्षा करते. तर हा प्रभावी उपाय मला तुम्हाला सांगायचा होता. धन्यवाद.